गेल्या वर्षीचाच पीक विमा रखडला. राज्य सरकारकडून 1877 कोटींचे देणे, हजारो शेतकरी वंचित. राज्य सरकारला परत मिळणारी रक्कम: ICICI 203, Universal Sompo 135, United India 93, Cholamandalam 21, भारतीय कृषी विमा 154, HDFC 385, Reliance 381, एकूण 1372. कंपन्यांकडून मिळणारा फरक. खरीप पीक विमा योजनेतील बीड पॅटर्ननुसार 100 टक्क्यांपेक्षा कमी नुकसान भरपाई असल्यास 80 ते 110 या सूत्रानुसार विमा कंपनीला देण्यात आलेला हप्ता नुकसान भरपाईच्या दाव्यापेक्षा जास्त असल्यास विमा कंपनीचा 20% नफा वगळून उर्वरित रक्कम राज्य सरकारला देणे बंधनकारक आहे. त्यानुसार ICICI, Universal Sompo, United India, Cholamandalam, भारतीय कृषी विमा कंपनी, HDFC आणि रिलायन्स या सात कंपन्यांकडून सरकारला 1372 कोटी रुपये परत मिळणार आहेत. पुणे. आर्थिक अडचणीत सापडलेल्या राज्य सरकारने पंतप्रधान खरीप विमा योजनेतील ओरिएंटल इन्शुरन्स या कंपनीचे अद्याप 1877 कोटी रुपये न दिल्याने सहा जिल्ह्यांमधील अनेक शेतकऱ्यांना पीक विम्याच्या लाभांपासून वंचित राहावे लागले आहे. त्यासोबतच युनायटेड इंडिया कंपनीला 32 कोटी तर भारतीय कृषी विमा कंपनीला 200 कोटी रुपयांचे देणे आहे. दरम्यान, विम्याच्या हप्त्यापेक्षा भरपाईचे दावे कमी आल्यामुळे सात विमा कंपन्यांकडून राज्य सरकारला 1372 कोटी रुपये परत मिळणार आहेत. गेल्या वर्षीच्या पंतप्रधान खरीप पीक विमा योजनेत नाशिक, जळगाव, नगर, सोलापूर, सातारा व चंद्रपूर या सहा जिल्ह्यांसाठी ओरिएंटल इन्शुरन्स विमा कंपनीला कंत्राट देण्यात आले होते. या सहाही जिल्ह्यांमध्ये नुकसान भरपाईचे दावे 110 टक्क्यांपेक्षा जास्त असल्याने नियमानुसार अतिरिक्त रक्कम राज्य सरकारने देणे गरजेचे आहे. त्यानुसार ओरिएंटल इन्शुरन्स विमा कंपनीला राज्य सरकारकडून 1877 कोटी रुपयांचा हप्ता अद्याप मिळालेला नाही. त्यामुळे या सहा जिल्ह्यांमधील हजारो शेतकऱ्यांना नुकसान भरपाई मिळालेली नाही. मात्र ही नुकसान भरपाई लवकरच मिळेल. त्यासंदर्भात कृषी सचिवांनी राज्य सरकारला वित्त विभागाकडे प्रस्ताव सादर केला आहे, असे कृषी विभागाकडून स्पष्ट करण्यात आले. तर 31 ऑगस्टपूर्वी या सर्व जिल्ह्यांमधील शेतकऱ्यांना नुकसान भरपाई दिली जाईल, असे विमा कंपनीकडून स्पष्ट करण्यात आले आहे. याव्यतिरिक्त राज्य सरकारकडून युनायटेड इंडिया विमा कंपनीला 32 कोटी तर भारतीय कृषी विमा कंपनीला 200 कोटी रुपयांचे देणे आहे. याबाबत लवकरच निर्णय होणार आहे.